नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या अचानक भयानक व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे गणतंत्र दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. तर हा आपला राष्ट्रीय सण आहे 26 जानेवारी. तर त्यानिमित्तानं सर्वांना गणतंत्र दिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सगळं आवरलेलं आहे वगैरे आणि आपल्याला कॉलेजमध्ये जायचं आहे, कारण कॉलेजमध्ये फ्लॅग हॉइस्टिंग आणि फ्लॅग हॉइस्टिंग मिस नाही झालं पाहिजे हा कधीच, <laughs> कारण हा आपला राष्ट्रीय सण आहे. सण बाकीचे सगळे बाद में, आधी आपले राष्ट्रीय सण. चलो. आमच्या स्कूलमध्ये होणारा फ्लॅग हॉइस्टिंगचा म्हणजे ध्वजारोहणाचा इतका सुंदर प्रोग्राम आज मी अटेंड केला आहे आणि इतक्या सगळ्या विद्यार्थ्यांनी जोशपूर्वक जो हा राष्ट्रीय सण साजरा केला आहे ना, असा दरवर्षी सण साजरा होतो आणि खूप छान वाटतंय. तर फ्लॅग हॉइस्टिंग वगैरे सगळं झालेलं आहे कार्यक्रम आणि आता मी घरी चालले. हे बघा, आपली एफझेड तिथं उभी आहे. ती म्हणते की चला, नाश्ता बिष्टा झालेला आहे. हा, छान गेला आजचा दिवस. यात मी काही दिसले नाही. <laughs> म्हटलं एखादी मेमरी होईल म्हणून मी शूट करून ठेवलेलं आहे. ओके, हे बघा आमची पाहुणी आले आज पण.
हॅलो.
बघा एवढं सारं मला काय काय घेऊन आले. बाप रे, <laughs> किती दिवस जातील खायला हे. ओके चला. आणि आजचा रिपब्लिक डे मस्त सेलिब्रेट झालाय. ही आहे फिजिओथेरपिस्ट.
आपण मागच्या वेळेला भेटलो होतो I guess.
हा, एका व्लॉगमध्ये तिला बळच घेतलं होतं मी, पण आता ठीक आहे, काय आता मजबुरी आहे.
ओ बाई.
आम फ्रीजमध्ये ठेवून घेते. तर चला, आज काय मेनू?
आज जे तुम्ही बोलाल, तुम्हाला काय खायचं आहे?
आज ती बनवून देणार आहे स्वयंपाक, बघूयात आपण.
पोळी भाजी खायची आहे, रवा उत्तपम खायचा आहे, काय खायचं आहे?
बघा रवा उत्तप्पम, रवा तर पाहिजे ना घरात उत्तप्पम.
घेऊन येऊ ना.
लाईफ ऐसी चल रही है, गोल गोल गोल,
बस घुमा रही है, घुमा रही है, घुमा रही है
आई शपथ, ऐसे ही लाइफ घुमाए जा रहे, घुमाए जा रहे, घुमाए जा रहे, हम घूम रहे घूम रहे घूम रहे.
और हम घूम रहे घूम रहे घूम
आई शपथ. आम्ही ना आता ना लहान मुलांना पळवून लावलं इथून आणि आम्ही इथं बसलोय round and round and round.
Merry go round.
आणि मेरी गो राऊंड. हिला म्हणलं चल तुम्ही बचपन से मिला देते. ए फिरव की जरा.
बस भगवान को बोलो मैं गिर ना जाऊं घुमाते घुमाते.
आणि माहित आहे का, ही एकदा पडली पण आहे ह्याच्यातून. हिला मी म्हणलं चल गार्डन दाखवते तुला, आणि तिला खाली घेऊन आले.
हात पाय डोक्यावर वर घेऊन.
मग आम्ही आता मेरी गो राऊंड मध्ये बसलेलो आहोत. इथल्या सगळ्या लेकरांना पळवून लावलंय. तसं तर लेकरांना मारण्यात आणि पळवण्यात मी फार एक्सपर्ट आहे. हे बघा, मुलगी भांडी घासतीये. आता ती थोड्या वेळानं बटाट्याची भाजी करेल. म्हणजे बघा सगळं करून घेणार आणि शेवटी फक्त दुलतनान कढईला हात लावणार आणि म्हणणार की हे मी बनवलंय. ठीक आहे चला.
ए, मी कधीच नाही असं बोलल्या.
<laughs> <laughs> आम्ही ना डोशाचा प्लॅन केलाय. मी म्हटलं आपण बरेच दिवस झालं डोसे खाल्लेले नाहीये, तर मग आई ते पीठ आणले आणि हा बंद करून टाक.
ही शेवटची.
येस. आणि आता आम्ही डोसे बनवून खाणार आहोत, एवढाच काय तो आजचा प्लॅन आहे. केवढा सुंदर आणि निवांत दिवस होता आजचा. म्हणजे मला नेहमीप्रमाणे आज लेक्चर नव्हते, फ्लॅग हॉइस्टिंग केलं, आले घरी मस्त झोपले आणि ए नाटके मस्त झोपले, मस्त चिल मारला. बऱ्याच दिवसांनी असं चिल डे गेलाय अख्खा, म्हणजे इतका निवांत बापरे. मग ही आली, हिला गार्डन मध्ये फिरवला, आम्ही मेरी गो राऊंड केला. <laughs> आता पण चिलच आहे. तर असे कधी कधी असा ब्रेक घेणं पण गरजेचं आहे माणसाला, कारण की कसं राहतं ब्रेकमुळं आपण काय होतं, मेंटली स्ट्रेस्ड जो असतो ना, तिथं आपण थोडेसे आराम घेतला ना की आपण नव्यानं सुरुवात करायला परत रिकामे होतो. ही असं बोलली होती की ही स्वयंपाक करेल, पण कशाचं काय, मला सगळं करावं लागायला लागलंय, काही उपयोग नाहीये हे ना.
I can't take a रिस्क ना.
तर आता मी बटाट्याची भाजी बनवतीये छानपैकी. आता ती कशी बनवायची ते तुम्ही युट्यूबला कुणाची पण रेसिपी बघून घरी आपल्या बनवून घ्या. <laughs>
हा, पण मी भाजी कापून दिलेली आहे.
हा, तिनं कट करून दिलंय सगळं, मी आता फक्त टाकते.
आणि कांदा उभा कापायचा होता, त्याला मी खूप बारीक चिरलेला आहे.
हा, पेस्ट आता कांद्याची पेस्टच झाली ती पूर्ण. आणि यावेळेस नवीन इन्व्हेन्शन आहे, बटाट्याच्या भाजीमध्ये पालकाची भाजी, शिल्लक असलेला पालक आणि मेथी सगळं आपण मिश्रण करणार आहोत त्याच्यामध्ये.
पालक, मेथी.
चलो, आणि मग डोसे बनवायचे. अरे अरे अरे, काय झालं? <laughs> हा, हा वाला परफेक्ट बनलाय. आता हा जाऊ दे, आता ह्याचा नकाशा बनलाय जरा थोडाफार. <laughs>
करून घेऊ मॅनेज.
हम्म?
करून घेऊ मॅनेज नकाशा बरोबर.
हा तर पोटातच जाणार आहे ना, असं काय नकाशे बनवून नाही तर खायला भेटणं महत्वाचं. आणि डोशावर तूप टाकलं की अप्रतिम डोसा लागतो खरं तर. आणि हे बघ, हे तूप आहे. कधी पण मी असं सजेस्ट करेल की जर तुम्हाला तूप वगैरे आवडत असेल ना तरी प्लीज प्लीज डोसा असाच खाऊ नका, त्याच्यावर मस्तपैकी तूप टाका, असं पसरवा. आहा हा हा हा, आणि असा स्पंज डोसा होईल हा. आपण जे बाहेर एवढे पैसे घालवतो म्हणजे नाही का बाहेर खाण्यासाठी, त्याच्या जवळपास मला असं वाटतं 20% किमतीमध्ये घरचं बनवून होतं.
मी भांडी घासेन.
हा, तू आता तेच काम आहे तुला. येलो the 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 साक्षीसाठी हे बी बनवलेलं आहे.
Thank you.
एक नंबर, एक नंबर, मस्त. किती स्वतःची पाठ ठोकतो आता. हे सगळी चव ह्याला आली साक्षीनं कट केलंय म्हणून.
Yes.
तर मस्त जेवण बिवण झालेलं आहे आणि बघा आता मॅडम आमच्या काय करतायत. तर हे बघा, हे काय बघणं चालू आहे त्यांचं. काय बघते? MRI reports पाहतायत डॉक्टर मॅडम. बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, तर सांगू इच्छिते की माझ्या बॅकमध्ये ना, लोअर बॅकमध्ये L4 L5मध्ये बल्ज आहे. बल्ज म्हणजे एक फुगवट आहे, म्हणजे मला स्पाईनचा आजार आहे.
You want to know? I can explain.
नको, मला खूप भीती वाटते. तू अजून खोलात एक्सप्लेन करेल, पण स्पाईनचाच आजार आहे ना?
Yeah, but it's basic. You should know.
Okay, basic आहे सध्या, पण जर व्यायाम नाही केला तर तो अजून वाढू शकतो. तर असं आहे की मॅडम त्यासाठीच आलेले आहेत खरं तर, चेकअप बिकअप करण्यासाठी माझं. आणि म्हटलं बघू, फिजिओथेरपिस्ट आहेत त्या आमच्या आणि ती पाहते सगळे रिपोर्ट्स. तर हे सांगू इच्छिते की बघा कसं माणसाच्या आयुष्यात अडचणी असतात ना, म्हणजे माणूस हसतो, हे करतो, ह्याचा अर्थ असा नाहीये की तो एकदम सगळंच भारी आहे. काहीतरी प्रॉब्लेम्स असतातच लाईफमध्ये, त्यापैकी हा एक प्रॉब्लेम आहे लोअर बॅक पेनचा. सिव्हिअर नाही आहे म्हणा, <laughs> स्पाईनचा आजार आहे पण सिव्हिअर नाही आहे अजूनपर्यंत तरी, होऊ शकतो इन फ्युचर. त्यासाठी खूप काळजी घ्यावी लागते. सकाळ संध्याकाळ आता व्यायाम वगैरे सांगतायत मॅडम. आधी तर आम्ही सकाळीच व्यायाम करत होतो, आता तर दिवसातले 7 वेळा व्यायामच करायला सांगितलाय, कसला ना कसला. डेंजर आहे. चला तर मग आता ठीक आहे, चलो तर आपण या ब्लॉगची सांगता करतो. काहीतरी डेंजरच झालं यावेळेसचा ब्लॉग. <laughs> काही शूट केलंय, काही <laughs> Random shoot केलेला आहे.
Random.
तर आता मी माझ्या ब्लॉगची सांगता करते. कमेंटमध्ये कळवा जे तुमचे व्ह्यूज असतील ते, आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हां सबस्क्राईब आता तरी करा ज्यांनी ज्यांनी केलेलं नाही. आणि हां, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. आणि एकच आयुष्य मिळाले, समाधानीच राहा, कारण की कधी काय होईल सांगता येत नाही. भीती घालते असं नाहीये, बट तरीही <laughs> चलो बाय.